पक्षाची अलायन्स आहे, तीन पक्षाची अलायन्स असताना थोडं पाठीपुढं होणार आहे, पण तेराच्या अगेन्स्ट जर सोळा मिळालेला आहे तो सन्मानपूर्वक आकडाच आहे. त्याच्या मला असं वाटत नाही की घासाघीस कुठं करायला लागली.
साहेब, काल अ, शरद पवार साहेब
मग तेच स्लोगन इकडे आहे का?
पण वेगवेगळी भूमिका वाटत नाही का मग कोल्हापूरची?
मग हेच मी तुम्हाला सांगतो ना, माझा मुद्दा आता तुम्हीच सांगितला. एवढ्या पाऊण तासानंतर तुमचे धन्यवाद, तुम्हाला धन्यवाद की तुम्हालाच हे कळलं की ही परिस्थितीच अशी आहे. साताऱ्यात एक वेगळी भूमिका, इकडे एक वेगळी भूमिका. माझी विनंती आहे पवार साहेबांना की तेच भाषण कोल्हापूरमध्ये करावं. आदर असणार ना, त्याच्याबद्दल माझं म्हणणं नाही आहे. आता तुम्ही मगाशी जो राजवर्धन कदम पांडेंचा मुद्दा या ठिकाणी मांडला, मला माहित नाही त्यांना कोणी आणलं किंवा काय, पण कोल्हापूरवासियांना हे देखील माहिती आहे की त्यांना माझ्या माहितीप्रमाणे आता जिथं धैर्यशील माने उभे आहेत तिथे माने साहेबांच्या विरोधामध्ये देखील हेच कारण सांगून उमेदवारी दिलेली होती आणि ते पण आज महाविकास आघाडीमध्ये आहे. मी मगाशी जे सांगितलं ना, मगाशी मला कोणीतरी, हे वैयक्तिक नाही आहे, हे राजकीय खेळ कसे केले जातात. म्हणजे त्यावेळी राजवर्धन कदम पांडे पवार साहेबांना चालत होते आणि त्यांचा प्रचार त्यावेळी काय होता हा देखील माझ्यापेक्षा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना. त्यावेळी देखील प्रचार हाच होता की कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे. मला त्याच्यामध्ये अजिबात जायचं नाही आणि मला त्याच्यामध्ये कोणाला दुखवायचं पण नाही. पण राजवर्धन कदम पांडे जर काल इथं आले असतील, मला आले की नाही ते पण माहीत नाही, पण ते आले असतील तर त्या प्रचाराचा मुद्दा होतो. पण त्याच राजवर्धन कदम पांडेंना शरद साहेब शरद पवार साहेबांच्या पक्षातनं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये उमेदवारी दिलेली आणि प्रचाराचा मुद्दा हाच त्यांनी केलेला होता.
पण साहेब, एक नॅरेटिव्ह सेट केलं जातंय की अ, शरद
पण त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला सांगतो की Maharashtra राज्याचा उद्योगमंत्री झाल्यानंतर ते खरं धाडसच म्हणावं लागेल. मी एक धाडस केलं आणि सीमा भागामध्ये तिथल्या मुलांना नोकरी देण्यासाठी एक फार मोठा मेळावा घेतला. तीन ते साडेतीन हजार मुलं त्याला उपस्थित होती आणि चारशे साडेचारशे मुलांना आम्ही रोजगार देऊ शकलो. मुद्दा असा आहे की वकील दिलेला नाही याच्याशी मी अजिबात सहमत नाही. वकील दिलेले आहेत. तिथल्या सगळ्या कमिटीला असं सांगितलेलं आहे की अजून याच्यामध्ये अभ्यास असणारे वकील कोण आहेत तुम्ही सांगा, ते पण आपण देऊ. त्याच्यामुळे आपण कुठेही दुर्लक्ष केलेलं नाही. याच्या संदर्भात जे जे तिथले प्रमुख लीडर आहेत त्यांच्याशी देखील मुख्यमंत्र्यांशी चर्चा होते. शंभूराज देसाई आमचे समन्वयक आहेत आणि शंभूराज देसाईंबरोबर कायम चर्चा होऊन तो देखील जो काही विषय आहे तो मार्गी लावण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्नशील आहोत. राजकीय अभ्यास जर तुम्ही आजचा केला असेल आणि काल परवाच्या तीन सभा जर आपण बघितल्या असतील, एक कोल्हापूरची सभा, सोलापूरची सभा आणि ऐतिहासिक झालेली पुण्याची सभा एकशे सतरा एकरमध्ये, मला असं वाटतं की ती गर्दी बघितल्यानंतर कोणाला पटणार नाही कदाचित गर्दी होती, कारण शेवटी गर्दी होती सांगायला देखील धाडस लागतं. या तीन सभा बघितल्यानंतर Maharashtra तला माहोल काय तुमच्या सगळ्यांच्या लक्षामध्ये येईल. आणि जे पहिले टप्प्यातले आणि दुसऱ्या टप्प्यातल्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत ते स्वतः मोदी साहेबांनी KOLHAPUR मध्ये सांगितलंय की दोन शून्य झालेलं आहे. त्याच्यामुळे सगळ्याच्या सगळ्या जागा महायुतीच्या येतील हा आयबीचा देखील रिपोर्ट आहे.
साहेब, जवळपास आता सगळ्या
मला असं वाटतं की तेरा जागा तर तेरा खासदार आमच्याबरोबर आले, हे तेरा जागा तर मिळाल्या पाहिजे होत्या, हे तेरा तर मिळाल्या असं तुमचं म्हणणं आहे. अधिक प्लस झाली, अजून चौदावर आम्ही थांबलेलो नाही. काल ठाण्याची जागा पण डिक्लेअर झाली, म्हणजे किती झाल्या?
कल्याणची पण
कल्याणची पण झाली,
नाशिकची पण झाली.
नाशिकचं
गोडसे गोडसेंना उमेदवारी गोडसे हेमंत गोडसेंना दिली.
हा म्हणजे झालं नाही, म्हणजे किती झाल्या?
पालघरची एकच जागा.
की सीमा भागातली जी गावं आहेत त्याच्यामध्ये आता इथं सुद्धा बसलेले आहेत आमचे, जतच्या भागामध्ये ते काम करतात. जत हा देखील अतिशय जवळचा लागून भाग आहे. तिथली कामं असतील, तिथली विकासाची कामं असतील, सोलार सारखे प्रोजेक्ट असतील जे आपले लगतचे भाग आहेत त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी तिथली म्हैसाळ योजनाला दोन हजार कोटी रुपये दिलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि आपलं सगळ्यांचं दुर्दैव की या मराठा म्हणजे आपली मंडळ आहेत किंवा आपली Maharashtra तली मंडळ आहेत त्यांना Maharashtra सरकारमार्फत आपण निधी द्यायचो, तो मागच्या अडीच वर्षामध्ये बंद झाला. पण एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली तो पुन्हा एकदा निधी द्यायला सुरुवात झालेली आहे. आम्ही सीमा भागातील लोकांच्या शंभर टक्के पाठीशी आहोत. पण आजचं महाविकास आघाडीचं दुर्दैव बघा, त्यांचा जो अजेंडा आहे त्याच्यामध्ये आम्ही सीमा भागासाठी काहीतरी करणार आहोत, सीमा भागाच्या बाबतीत काहीतरी पुढे जाणार आहोत, हे कुठेही त्यांनी लिहिलेलं नाही. याचं कारण कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे आणि असं काहीतरी आम्ही लिहिलं तर काँग्रेस आमच्यावर नाराज होईल आणि राहुल गांधी आम्हाला वाऱ्यावर सोडतील, या भावनेतनं सीमा भागाच्या बाबतीत कोणी लिहिलेलं नाही. परंतु सीमा भागाच्या बाबतीत आम्ही सकारात्मक आहोत. सुप्रीम कोर्टामध्ये लढाई सुरू आहे, त्या ठिकाणी चांगले वकील आपण दिलेले आहेत आणि पूर्ण Maharashtra सरकार सीमावासियांच्या सोबत आहे, हे मी एक मेच्या दिनाच्या निमित्तानं सांगतो. लिहायला सांगितलं, दहा तास सांगितलं, माझं पण हस्ताक्षर मला बघता आलं, त्यांचे आभार मानतो त्यांचे. इतकं लिहिलं नव्हतं, इतके वर्ष लिहिलं नव्हतं बसून. बरं एकदा नाही, एकदा पहिला कागद फाडला, दुसरा फाडला, तिसरा फाडला, चौथ्यांदा मग राजेंनी सांगितलं आता बस.
तुम्ही मगाशी म्हणला
हे चुकीचं होतं असं तुम्ही त्यांना सांगितलं होतं की नाही?
एक एक हा
त्यावेळी लिहून जेव्हा ड्राफ्ट बनवत होता तेव्हा आपण वरिष्ठांना बोलला होता की हे चुकीचं आपण करतोय.
शंभर टक्के बोललो होतो, शंभर टक्के बोललो होतो. पण माझी प्रामाणिकपणाची इच्छा, तुम्ही मला कुठेही घेऊन जा, पाहिजे तर नार्को टेस्ट करा, माझी हीच इच्छा होती की छत्रपती संभाजीराजेंना तिकीट मिळावं, ह्याच्या पलीकडे माझा कुठचाही वेस्टेड इंटरेस्ट नव्हता.
कारण माझे त्यांच्याशी असलेले जिव्हाळ्याचे संबंध आणि त्यांनी केलेलं गड किल्ल्यासाठी काम, रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष असताना करत असलेलं काम, विजयदुर्ग किल्ला ज्यावेळी ढासळला त्यावेळी त्यांनी तिथे येऊन केलेली आम्हाला मदत, मी त्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि मी ज्या ज्यावेळी त्यांच्याबरोबर चर्चा केली त्यावेळी गड किल्ल्याचं संवर्धन कशा पद्धतीनं होईल हे त्यांच्याकडनं मी ऐकायचो. आणि माझं लिहिण्याचं तीन तास कारण एकच होते की कोणाच्या कोंबड्यानं का होईना पण एकदा उजाडू दे आणि छत्रपती संभाजीराजे आमचे खासदार होऊ दे, हीच माझी प्रामाणिकपणाची भावना होती.
राजू शेट्टी यांच्या बाबत देखील तेच केलं असं म्हणायचं का? कारण राजू शेट्टींनी आपला उद्धव ठाकरेंनी जो शब्द दिला होता तो ऐनवेळी बदलला, फिरवला, अशा पद्धतीचे वक्तव्य जे आहे ते त्यांनी केले.
कोणी राजू शेट्टी साहेब
राजू शेट्टींनी म्हटलं होतं की माझ्या संदर्भात देखील ते झालं, उमेदवारी हातघातल्या संदर्भात.
नाही, मला असं वाटतं की राजू शेट्टींचा जो विषय आहे त्याला वेगवेगळे अजून पैलू आहेत. राजू शेट्टींना उमेदवारी का दिली नाही हे माझ्यापेक्षा तुम्ही जास्त जाणता. वाळव्यामधनं त्यांना कोणाचा विरोध होता हे पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. राजू शेट्टींच्या उमेदवारीबद्दल मला बोलण्याचा अधिकार नाही. तिथं धैर्यशील माने आमचे उमेदवार आहेत, ते नक्की विजयी होतील. पण मगासपासून आपली जी पत्रकार परिषद चालू आहे आणि त्याच्यामध्ये जो काय थोडाफार संभ्रम होतोय की मी त्यावेळी विरोध का केला नाही, मी आजही सांगतो, मी चार वेळा सांगितलं होतं की छत्रपती संभाजीराजेंकडनं असं लिहून घेणं योग्य नाही. पण नंतर मला असं सांगण्यात आलं की आपण त्यांना उमेदवारी देतोय ना, मग लिहून घ्यायला काय हरकत आहे. आणि मी स्पष्ट सांगितलं की माझा स्वार्थ हाच होता की त्यांना फक्त उमेदवारी मिळावी आणि ते राज्यसभेचे खासदार व्हावे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, मी ज्यावेळी एकदा दिल्लीमध्ये गेलो होतो, मला छत्रपती संभाजीराजांनी सन्मानपूर्वक त्यांच्या बंगल्यावर बोलवलेलं होतं. त्यांच्याकडे तो बंगला सहा महिने एक्सटेंड झालेला होता आणि माझी इच्छा अशी होती की तो बंगला त्यांनी ज्या पद्धतीनं एक राजवाड्याचा लुक आणि बनवलेला होता तो त्यांच्याकडेच राहावा आणि तिथून Maharashtra लोकांना कळावा, ही माझी प्रामाणिकपणाची भावना होती. हे जरी आज ते महाविकास आघाडीचा प्रचार करत असले तरी ह्याच्यामध्ये एक जरी वाक्य खोटं असेल तर तुम्ही त्यांना विचारा.
पण चर्चा होती. मग महायुतीने त्यांना का तिकीट दिलं नाही लोकसभेचं? जर एवढंच वारसदार कोण आहे, त्याचबरोबर एवढी सगळे प्रकरणं जर महायुतीला समोर आणायची होती तर थेट जनक घराण्यातनं उमेदवार दिला असता तर ही अटीतटीची लढत झाली नसती का मग?
मुद्दा असा नाही, अटीतटीची लढतीचा प्रश्न नाही.
तुमचा अभिमान आहे असं पण वाटलं.
संजय मंडलिक निवडूनच येणार आहे, त्याची चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. मुद्दा असा आहे की पक्षाला कोणाला तिकीट द्यायचं आणि कोणाला तिकीट द्यायचं नाही हा पूर्ण अधिकार आहे. मग तेच जर डायरेक्ट संजय पवारांना तिकीट देतो म्हणून आठ दिवस जर अगोदर सांगितलं असतं तर छत्रपती संभाजीराजेंची अवहेलना झाली नसती ना, हा माझा मुद्दा. आणि समरजित सिंह घाटगेंना कुठेही भाजपनं, कारण ते भाजपाचे आहे, बरोबर आहे ना, आणि तिकीट कोणाचं आहे?
शिवसेनेचा आहे, त्याच्यामुळे भाजपला जर तिकीट मिळालं असतं तर कदाचित त्यांचा विचार झाला असता. पण शिवसेनेला तिकीट मिळाल्यानंतर संजय मंडलिक आमचे योग्य उमेदवार आहेत, त्यांचे वडील देखील इथं उभे होते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की पक्षाच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून धनुष्यबाणाला तिकीट द्यायचं होतं, ते मी संजय मंडलिकना दिलं. समरजित सिंह घाटगे हे भाजपमध्ये काम करतात, जर ही जागा भाजपला सुटली असती तर भाजपने त्यांचा ते आताच माझा प्रचार चालू आहे. मुद्दा असा आहे की मी पण राजकीय एथिक्स पाळतो, पण ते सगळ्यांनीच पाळले पाहिजे. ज्यावेळी तुम्ही घरी जाऊन सांगता की तुमच्याबद्दल आम्हाला नितांत आदर आहे आणि तशा पद्धतीचं वातावरण कोल्हापूरमध्ये पसरवण्याचा प्रयत्न करता किंवा तसा संदेश पाठवण्याचा प्रयत्न करता, मग माझी पक्ष म्हणून जबाबदारी नाही की ज्या ठिकाणी छत्रपती संभाजीराजेंना दोनदा तीनदा मंत्री म्हणून उल्लेख केलेला आहे तो मी मंत्री आहे आणि माझ्या शासकीय बंगल्यावर नक्की काय घडलं हे मी Maharashtra ला सांगायचं नाही. शेवटी लोकशाही आहे. माझ्या पत्रकार परिषदेमधनं कोणी किती बोध घ्यायचा प्रत्येक जण ठरवेल, पण लोकशाहीमध्ये पत्रकार परिषद घेतलेली आहे,
पण तुमचाही अपमान केला तीन तास तुमच्या.
त्याचा पुरावा देखील त्यांनी द्यावा. आता ह्याचा अर्थ काय घ्यायचा?
त्यांनी पुरावा द्या.
त्याच्यामुळं त्यांना कधीही उदयनराजेंबद्दल किंवा कोल्हापूरच्या छत्र छत्रपती घराण्याबद्दल कधीही आपुलकी नव्हती, कधीही संवेदनशीलता नव्हती, कधीही ते भावनिक त्यांच्या बाबतीत नव्हते. आता मोठे छत्रपती उभे राहिलेले असल्यामुळं फक्त ज्याचा मी मगाशी शब्दप्रयोग केला की फारच आपुलकी आहे हा दाखवण्याचा प्रयत्न आहे म्हणून ते घरी गेले, याच्या पलीकडे दुसरं काही नाही. अगदी तुमचं बरोबर आहे, छत्रपती संभाजीराजेंनी वैयक्तिक मत त्यांचं काय मांडलं याच्यावर मी कसं काय आक्षेप घेऊ शकतो? पण जे सरकार असतं, म्हणजे माझ्यापेक्षा सिनियर तुम्ही सगळे पत्रकार आहात, मला असं वाटतं. एक महत्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे की राष्ट्र त्यांच्या कुठच्याही वक्तव्याला मी क्रॉस करत नाही किंवा त्यांच्यावर टीका करण्याचा मला अधिकार नाही, पण आपण सगळे सुज्ञ आहात, आपण सगळे अभ्यासू आहात, म्हणून सांगितलं की माझ्यापेक्षा जास्त कारकीर्द पत्रकारितेमध्ये तुमची झालेली आहे. राष्ट्रपती राज्यसभेचं नाव कधी जाहीर करतात? राष्ट्रपती राज्यसभेचं नाव ज्यावेळी सरकारमधले पंतप्रधान आणि त्यांची जी टीम आहे ही ज्यावेळी नावं राष्ट्रपती मोदयांकडे पाठवतात त्याचवेळी ती जाहीर होतं. मग आपण असं म्हणायचं का की छत्रपती संभाजीराजेंचं जे यादीमध्ये नाव पाठवलं ते राहुल गांधींनी पाठवलं? नरेंद्र मोदी साहेबांनीच पाठवलं ना. प्रत्येकाचं सांगण्याचा मतितार्थ कदाचित वेगळा असेल. आपण आता या गादीकडून साताऱ्याकडे जाऊ. श्रीमंत उदयनराजे भोसलेंना राज्यसभा कोणी दिली? केंद्र सरकारनं दिली. केंद्र सरकारमध्ये आज कदाचित त्यांना भाजपचं तिकीट मिळालं असेल, परंतु त्यांना तिथे राज्यसभेवर पाठवत असताना जी शिफारस केली नरेंद्र मोदी साहेबांनीच केली.
त्याच्यामुळं त्याचं <clears throat> स्पष्टीकरण कोणी काय द्यायचं हा प्रत्येकाचा मुद्दा आहे, त्याच्यावर मी बोलणं उचित नाही. मला असं वाटतं की चार दिवस अगोदरच संजय पवारांना निरोप आलेला होता की त्यांना राज्यसभेची उमेदवारी भरण्यासाठी फॉर्म भरायचा आहे, ते मला सांगण्यात आलेलं नव्हतं. परंतु राज्यसभेचा अपक्ष उमेदवारी अर्ज हा संभाजीराजेंकडनं भरला जाऊ नये शेवटच्या क्षणापर्यंत म्हणून माझी ढाल केली गेली, मला बोलत ठेवण्यात आलं आणि दोन दिवस अगोदर जेव्हा चर्चा पूर्ण झाली म्हणून सांगितलं आणि राजे कोल्हापूरला आले, त्याच दिवशी संजय पवारांचं तिकीट जाहीर झालं. आता ह्याचा अर्थ काय तुम्हीच ठरवा. हे कोणाच्या पर्सनल गोष्टीवर चर्चा केलेली नाही. माझ्या बाबतीमध्ये मी त्याचा मध्यस्थी असल्यामुळं ती पत्रकार परिषद कोल्हापूरमध्येच व्हावी असं मला वाटलं, म्हणून मी पत्रकार परिषद घेतली.
साहेब, अडीच वर्ष झाली राज्यसभा होऊन, मग हे सगळं सांगायला इतका उशीर का घेतला?
साहेब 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 खरं तर साहेब, मी एक जोडूनच प्रश्न विचारतो. खरं तर हा देसाई साहेब भेटले आणि संभाजीराजेंना सांगितले की उमेदवार देतो, त्यावेळी संभाजीराजेंना कोणत्याही अटी नव्हत्या.
तुमचं पण देतो उत्तर.
पण नंतर ह्या अटी का घातल्या गेल्या? आणि तुम्ही म्हणताय की मी मध्यस्थी होतो, मग तुम्ही त्यावेळी छत्रपतीचा सन्मान म्हणून या गोष्टीला विरोध केला होता का?
मीच विरोध केला. तुम्ही कधीही छत्रपती संभाजीराजेंना जर विचारलं तर ह्यांनी सगळ्यांनी जेव्हा फोन उचलले नाहीत तेव्हा मी फोन उचलला आणि मी छत्रपती संभाजीराजेंची माफी मागितली की मला याच्यामध्ये पुढं केलं गेलं, मला हे सांगितलं गेलं, <clears throat> माझे आणि तुमचे जे घरोब्याचे संबंध होते त्याच्यातनं मी तुम्हाला ही विनंती केली, पण मी तुमची जाहीर माफी मागतो. मी एवढा मोठा नाही की मी डायरेक्ट तुम्हाला राज्यसभा देऊ शकतो, पण माझ्या हातनं जे काही लिखाण बिखाण झालेलं आहे याची मी जाहीर माफी मागतो. हे मी स्वतः फोनवर छत्रपती संभाजीराजांकडे माफी मागितलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मला कधीही कमीपणा वाटलेला नाही.
हे सगळे करते करवे ते कोण होते? संजय राऊत होते की थेट उद्धव ठाकरे होते?
तर ते परत येतील तेव्हा दोघांनाही विचारावं. कसं झालं, तुमचा थोडा <clears throat> तुमचा
तो तुमचा डायलॉग नेमकं कोणाशी
सगळ्याच गोष्टी सांगितल्या तर त्या म्हणजे क्लिअर होते.
तुमचा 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 थोडा एक एक मिनिट तुमचा थोडा सिक्वेन्स चुकतोय. हॉटेलला गेल्यानंतर ड्राफ्ट झाला नाही. ज्यावेळी छत्रपती संभाजीराजांच्या लक्षात आलं की हे ड्राफ्टवरनं फार चुकीच्या गोष्टी होत आहेत, त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की उद्या आता आपण बास करू, त्यांना तुम्ही फोन करून सांगा की तुम्हाला जर राज्यसभा द्यायची असेल तर द्या, नाही तर देऊ नका. मी हॉटेलला निघालो आणि त्याच्यानंतर हा जेव्हा निरोप मी पक्षप्रमुखांना दिला त्यावेळी त्यांनी अनिल देसाईंची नियुक्ती केली, मिलिंद नार्वेकरांची नियुक्ती केली. ते दोघेही माझ्या बंगल्यावर आले, मला त्यांनी घेतलं गाडीमध्ये आणि मग आम्ही हॉटेलला गेलो.
नाही, पण ड्राफ्ट का लिहून घेतला? विश्वास नव्हता छत्रपतींच्या वंशजांना, विश्वास नाही असं म्हणतात.
पुढे जाऊन नोटरी पण करायची होती, तर ती का?
नाही, मी नाही बोललो स्वतः राजे
तुम्ही त्या तुम्ही मग
हा, तेच ना, मग त्यावेळेचं नेमकं काय?
आता आता मुद्दा असा आहे की तो नोटरी, हा त्याचं उत्तर देणार आहे मी. नोटरी करायची का होती, कशासाठी होती, हा मुद्दा त्यांचा राहिला. पण माझी प्रामाणिक इच्छा होती, माझी प्रामाणिकपणाची इच्छा होती की छत्रपती संभाजीराजेंनी खासदार व्हावे. माझी काही वाईट भूमिका नव्हती. आणि हा प्रसंग कधीपासून घडला?
ज्यावेळी मी आणि अनिल परब हे आठ नंबरचं कलिना गेट आहे तिथनं आम्ही कुठल्या तरी कार्यक्रमाला निघालो होतो आणि मी अनिल परब साहेबांची चर्चा केली की राजेंना जर आपण राज्यसभा देऊ शकलो अपक्ष म्हणून तर मेसेज चांगला जाईल आणि एक छत्रपती घराण्याला आपण राज्यसभा दिली असं शिवसेनेतनं होईल. त्याचवेळी अनिल परब पक्षप्रमुखांशी बोलले. पक्षप्रमुखांशी बोलल्यानंतर आम्हाला निरोप आला की राजेंना वर्षावर बोलवलेलं आहे. मग राजे स्वतः पक्षप्रमुखांशी बोलले आणि तिथं भेटायला गेले. आजही सांगतो, माझ्या मनात त्यावेळी पाप नव्हतं, आजही पाप नाही. मला कुठच्याही परिस्थितीमध्ये छत्रपती संभाजीराजांना तिकीट मिळावं आणि ती जागा मिळावी ही प्रामाणिकपणाची इच्छा होती. हे त्यांना कधीही विचारलं तरी तुम्ही चालेल.